नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मन्नू की रसोईमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आपण आज इथे उकडीचे मोदक बनवलेले आहे. तर हे उकडीचे मोदक भरपूर लोकांची कंप्लेंट असतात की जमत नाही, बनवायला खूप कठीण आहे आणि उकडी जे आपण तयार करतो ते आपलं म्हणजे क्रॅक जातात वगैरे म्हणून. असं काहीही नसते. आपण आज हे बनवणार आहोत. तर बघू शकता तुम्ही किती छान मऊसूत आणि लुसलुशीत असे बनवून तयार आहे आपले, कुठेही क्रॅक झालेलं नाही आणि तोंडात टाकल्यावरच घो विरघळणारे असे हे मोदक बनलेले आहे. तर चला आपण याची रेसिपी बघून घेऊया. तर आपण इथे तांदळाच्या पिठाचे मोदक हे बनवणार आहोत आपण. तांदूळ रात्रभर भिजत टाका, मग त्याला बारीक करा, एवढी काही झंझट करायची गरज नाही आहे. साध्या सुध्या स पद्धतीने आपण हे आज मोदक बनवणार आहोत. तर इथे आपण जे दोन कप जर तुम्ही इथे गव्हा तांदळ सॉरी तांदळाचं पीठ घेत असाल तर दोन कपच तुम्हाला दूध किंवा पाणी घ्यावं लागेल. तर मी ज्या कपाने इथे पीठ घेतलेलं आहे त्याच कपाने इथे एक कप पाणी आणि एक कप दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चम्मच तूप टाकलेलं आहे. त्याला छान मिक्स करायचं आणि एक बॉईल येऊ द्यायचा. छान बॉईल आल्याच्या नंतर तुम्ही टेस्ट अकॉर्डिंग इथे मीठ टाका आणि मीठ टाकल्यानंतर थोडं विरघळून घ्यायचं त्या मिठाला आणि त्यानंतर इथे आपण दोन कप ग तांदळाचं पीठ टाकून घेऊया. ज्या कपाने पाणी आणि दूध मेजरमेंट करता त्याच कपाने पीठ घ्यायचं आहे. तुम्ही इथे दोन कप पाणीसुद्धा वापरू शकता, पण मी इथे दूध घेतलेलं आहे, अर्ध अर्ध प्रमाण घेतलेलं आहे दूध आणि पाण्याचं, ते यासाठी की याची टेस्ट आणखी छान येईल उकडीची. तर बघा एक आपल्याला एका पळीच्या साह्याने याला एकत्र करून घ्यायचं आहे, छान मिक्स करायचं आहे त्यामध्ये. आणि मिक्स करता करता बघा आहे किती छान असं बनवून झालेलं आहे उकडी, अशी मोकळी छान झालेली आहे. तर याला परत एकदा असं मिक्स करून एका जागी एकत्र करून दहा मिनटं याला रेस्ट करा करू द्यायचं आहे. त्यानंतर आपण एका पसरट परातमध्ये सर्व एकत्र ट्रान्सफर करून घेऊया. आणि गरम आहे, हाताला भाजणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर आपण हे सर्व एका डोसारखं याला एकत्र करून घेऊया. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकर सबस्क्राईब करून घ्या. आणि याला इथे दहा मिनटं रेस्टला ठेवूया. ते यासाठी की यात जो तूप आपण टाकलेलं होतं, मीठ टाकलेलं होतं, त्याचं म्हणजे टेस्ट यामध्ये उतरू द्यायची आहे. वेळ द्यायचा त्याला दहा मिनटं. आणि त्यानंतर आपण थोडं तूप हातावर घ्यायचं आणि छान याला म मॉलिश करून घ्यायची आहे, मऊसूत मॉलिश करायची. इथे पाणी वगैरे टाकायची काहीही गरज नाही आहे, तेवढ्याच याच्यामध्ये आपलं भरपूर असा छान मऊसूत डो लागून तयार होते. तर चला आपण इथे याची स्टफिंग कशी तयार करायची ते बघून घेऊया. तर एका पॅनमध्ये मी दोन चम्मच तूप घेतलेलं आहे.
आणि तूप गरम झाल्यानंतर मी इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, काही काजू आणि बदाम घेतलेला आहे. तर याला छान लालसर होईपर्यंत, थोडे ब्राऊन होईपर्यंत छान रोस्ट करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला आणखी कुठलं ड्रायफ्रूट्स आवडत असेल तर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, अंजीर वगैरे पण टाकू शकता, पिस्ता टाकू शकता, पण मी काजू आणि बदाम घेतलेले आहे. तर बघा असे छान ब्राऊन कलर याचा आलेला आहे. तर हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि या प्लेटमध्ये काढल्याच्या नंतर त्याच तुपामध्ये आपण मनुका टाकून घेऊया, कारण की आपण यासाठी सोबत टाकलेलं नाही. काजू बदामला रोस्ट व्हायला वेळ लागते आणि मनुका लवकर रोस्ट होते, एकत्र रोस्ट करायचे नाही. तर हे बघू शकता तुम्ही, असं छान रोस्ट करून घेतलेलं आहे. आणि यानंतर यामध्येच मी दोन चम्मच साधारणतः खसखस टाकलेली आहे. खसखस हे हेल्दी असतात आपल्या स शरीरासाठी, हे आपल्याला सगळं माहितीच आहे. ड्रायफ्रूट्स पण हेल्दी आहे. तर बघा हेल्दी पण आहे हे आणि गोड पण नाही होणार, कारण आपण इथे गूळ वापरत आहोत, साखरेचं मोदक नाही बनणार आहे गूळ. आणि इथे मी दोन वाट्या खोबरा किस घेतला. आता तुम्हाला इथे डेसिकेटेड खो घ्यायचं आहे खोबरा किस की जाडवाला खोबरा किस घ्यायचा आहे, ते तुमचं आहे ऑप्शन. आणि इथे आपण छान त्याला पण रोस्ट करून घ्यायचं आहे. जर इथे एकदम ड्राय वाटत असेल तर तुम्ही वरून एक चम्मच तूप पुन्हा टाकू शकता. मी इथे एक चम्मच तूप टाकून घेतलेलं आहे. काही वेळानंतर रोस्ट करताना असं होतं की खोबरा किसचंच तेल रिलीज होते, त्यामुळे ते चिपचिप होते, म्हणून थोडंसं टाकायचं तूप. इथे एक चम्मच टाकून घेतलेला आहे आणि छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला भाजून घेतलेला आहे. आणि एक कप खोबरा किस घेतलेला, तर एकच कप मी इथे गूळसुद्धा घेतलेला आहे, तर ते गूळ बारीक किसून घेतलेला आहे. जर तुम्हाला गोडाचं प्रमाण जास्त आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाणसुद्धा वाढवून घेऊ शकता. आणि बघा आपण इथे या प्रकारे त्याला म्हणजे छान तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे. खूप जास्त भाजून घ्यायचं नाही, नाहीतर कडक बनेल ते. आणि गुळाची टेस्ट बॅलन्स करण्यासाठी इथे मी जायफळ टाकलेलं आहे. आणि त्यानंतर इथे टाकलेलं आहे मी एक चम्मच विलायची पावडर. विलायची पावडरने खूप छान फ्लेवर असा येतो. याला परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका परातमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याला थोडंसं हाताने असं फेरवून घ्यायचं. आणि त्यानंतर इथे टाकायचे आहे आपले पूर्ण ड्राय ड्राय रोस्ट केलेले आपण ड्रायफ्रूट्स. तर त्याला छान मिक्स करून घेऊया. आणि चम्मचने होत नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा करू शकता. आणि या प्रकारे इथे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया, म्हणजे मोदक भरताना आपल्याला प्रॉब्लेम होणार नाही. असं छान गोळे करून घेतलेले आहे. चला तर मग पटकन मन्नू की रसोईला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करत जा. तुम्ही लाईक करत नाही आहे, लाईकसुद्धा करत जा आणि शेअर पण करायला विसरू नका. तर बघा मी असा प्लास्टिकचा मोल्ड इथे घेतलेला आहे. या प्रकारे इथे आपल्याला ते उकड जे आपण तयार करून घेतलेलं ते उकड इथे भरायचं आहे. छान दाबून घ्यायचं चारही साईडने त्याला.
आणि त्यानंतर इथे आपण जे स्टफिंग तयार केलेलं होतं याचं, ते स्टफिंगचा एक एक गोळा यामध्ये टाकायचा आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर हे फिल करून घ्यायचं, वरून थोडंसं प्रेस करायचं हाताने आणि वरून उकड पुन्हा परत उकड उकडचं लावून याला पूर्णपणे फिल करून घ्यायचं आहे. हे खूप पारंपरिक पद्धतीने बनलेले हे मोदक असते. उकडचे मोदक खूप जुनी पद्धत आहे. आता तर भरपूर फ्लेवर येत आहे मोदकमध्ये सुद्धा, पण आता हे उकडचे जे मोदक आहे हे फार पारंपरिक पद्धत आहे आपली. तर बघा आपलं मोदक असं बनवून तयार आहे. बघू शकता किती छान दिसतंय, किती छान सेप आलेला आहे मोदकचा. तर या प्रकारेच आपल्याला पूर्ण मोदक भरून घ्यायचे आहे. आणि ही रेसिपी मी माझ्या आजीकडून शिकलेली होती, तेच रेसिपी आज मी तुमच्याकडून <laughs> शेअर करत आहे. तर बघा मी एका गंजामध्ये इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला छान बॉईल येऊ द्यायचं आहे. आणि अशी जाळीदार जे एक चाळणी वगैरे असते ते तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही इडली पात्रही वापरू शकता. अगर तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरसुद्धा ठेवू शकता. तर तिथे मी तेलाने किंवा तुपाने त्याला ग्रीस करून घ्यायचं आहे. मी तुप तुपाने ग्रीस केलेली आहे चाळणी आणि त्यावर आपण भरलेले पूर्ण मोदक ठेवून घ्यायचे आहे आणि त्याला झाकून ठेवायचे आहे आणि पाच मिनटं बिलकुल याला स्टीम होऊ द्यायचं आहे. आणि मी एकीकडे इडली पात्रामध्ये सुद्धा लावून घेतलेले आणि एकीकडे गंजात लावून घेतलेले आहे. तर बघा पाच मिनटाच्या नंतर आपले मोदक बनवून बिलकुल तयार आहे. कारण आधीच आपण हे उकड जे तयार केलेले ते शिजलेली आहे, त्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही आहे. पाच मिनटं खूप जास्त हो होऊन जाते, म्हणजे सफिशियंट आहे पाच मिनटं. तर बघा आपण असे उकडचे मोदक बनवून आपले तयार आहे. आपण हे एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. तर फ्रेंड्स, कशी वाटते तुम्हाला आजची रेसिपी म्हणजेच आपले उकडीचे मोदक? धन्यवाद.